हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? तर हे पहा, त्रिशाची बॅग घेतली आहे सोबत मी आणि त्याच्यामध्ये पाण्याची बाटली, रुमाल, खाऊ त्रिशाचा. आणि इथं त्रिशा आणि मी तयार झाली आहेत आणि आज आम्ही दवाखान्यात जात आहोत, कारण माझे डोळे ना खूप दिवसापासून दुखत आहे आणि डोकं पण खूप दुखतं आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं चेक करून या. तर हे बघा, इथं त्रिशा किती मस्ती करत होती. तिला ना रिक्षामध्ये खूप आवडतं. तर आमच्या इथून आहे ना मार्केट खूप दूर आहे, 2-2.5 किलोमीटर आहे. तर म्हणून आहे ना स्कूटीवर आम्ही चारही जणी नाही बसत, कारण अंशू पण मोठा आहे आणि मला त्रिशाला बिलकुल पकडून बसताच येत नाही, म्हणून मग मी स्कूटीवर नाही जात. तर एक वर्ष झाले आम्ही रिक्षातच जातो कुठे पण. तर हे बघा, आता दवाखान्यात आम्ही आलेलो आहे आणि त्रिशा इतकी मस्ती करत होती ना दवाखान्यामध्ये, मी थोडंसं शूट केलं होतं. त्याच्यानंतर आम्ही थोड्या भाज्या घेऊन आलो आणि हे बदाम शेक घेऊन आले होते तिकडून येताना आम्ही, आणि थोडं सेलमध्ये पण गेलो होतो. तर सेलमधून मी काय काय आणलं ते बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, माझ्याकडे ना रॅक छोटीशी आहे म्हणून मी या छोट्या बास्केट घेतलेल्या आहे ब्राऊन कलरच्या, आणि ही पर्पल कलरची त्रिशासाठी घेतली आहे. आणि हा चमचा आहे, तर माझा असा चमचा तुटला होता म्हणून घेतला. आणि काचेच्या बरण्या पण खूप छान होत्या तिकडे, 20 रुपयामध्ये एक वस्तू कोणती पण. तर ह्या 20-20 रुपयाच्या या दोन मोठ्या बास्केट आहे. याच्यामध्ये ना मी छोट्या छोट्या वाट्या असतात ना, वाट्या ताटल्या, ते ठेवायसाठी मी घेतल्या. आणि हे बघा, छोटीशी डब्बी किती मस्त आहेत ना, याच्यात 4 खाते आहेत. आपल्या याच्यात टिकल्या, छोटी ज्वेलरी रोज वापरण्यासाठी, तर ती मस्त मावून जाते याच्यात. आणि हा ब्रश पण सगळं 20 रुपयाला होतं. ब्रश, हा कप पहा किती मस्त. आणि असं मार्केटमध्ये 50-60च्या वस्तू भेटतात ह्या, तर तिकडे 20लाच होते. आणि हा कुंकवाचा करंडा हा पण 20 रुपयाचा आहे. तर कशी वाटली माझी छोटीशी शॉपिंग सांगा मला कॉमेंट करून. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.